मलकापूर शहरात डेंग्यू साथीनं हातपाय पसरले आहेत, पण नगरपालिकेचा आरोग्य विभाग केवळ कागदी घोडे नाचवतोय. सात दिवसात डेंग्यूची साथ आटोक्यात आली नाही तर मलकापूर नगरपालिकेला मंगळवारी टाळं ठोकलं जाईल, असा इशारा माजी उपनगराध्यक्ष राजू प्रभावळकर यांनी दिलाय. दरम्यान डेंग्यूची साथ आटोक्यात आणावी या मागणीसाठी नागरिकांनी मलकापूर नगरपालिकेवर मोर्चा काढला.
मे महिन्यापासून मलकापूर शहरात डेंग्यू साथीनं थैमान घातलंय. शहरात दररोज डेंग्यूचे रुग्ण सापडत आहेत. आत्तापर्यंत बहात्तर डेंग्यूचे रुग्ण शहरात सापडले असून नगरपालिका प्रशासनानं साथ रोखण्यासाठी ठोस उपाययोजना केलेली नाही. याच्या निषेधार्थ मलकापूर नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात आला. डेंग्यू आला दारात पण नगरपालिका प्रशासन घरात अशा घोषणा देत नागरिकांनी निषेधाचे बोर्ड हातात घेतले होते. यावेळी आरोग्य विभागाचे प्रमुख सुनील सोळंकी यांच्यावर आंदोलकांनी प्रश्नांचा भडीमार करून धारेवर धरलं. डेंग्यू साथीबाबत हलगर्जीपणा करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर कडक कारवाई करण्याची मागणी नागरिकांनी केली. मलकापूर शहरात अनेक ठिकाणी गटारावर अतिक्रमण झालंय. असं अतिक्रमण काढून गटारी साफ केल्या जातील, तसंच डेंग्यू साथ आटोक्यात आणण्यासाठी उपाययोजना केल्या जातील असं आश्वासन मुख्याधिकारी विद्या कदम यांनी दिलं. मोर्चामध्ये माजी नगराध्यक्ष शामराव कारंडे, बाबासाहेब पाटील, सुधाकर पाटील, माया पाटील, राजेंद्र देशमाने, विकास देशमाने, अनिल कांबळे, सुभाष कोळेकर, योगेश खटावकर, संजय मोरे, महेश कोठावळे, रमजान म्हालदार यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.